नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय आहे. उत्तर भारतामध्ये जसा डब्ल्यू डी आहे तसाच दक्षिण भारतात कमी दाबाचा हलका प्रभाव आहे. यातच महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे. सध्या मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होऊ लागलं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये यामध्ये मुख्यत्वे करून अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर या भागात ढगाळ परिस्थिती आहे. बीड, अहमदनगरच्याही काही भागात ढगाळ परिस्थिती आहे. परंतु एकूणच आपण बघतो की आज देखील महाराष्ट्रामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस वादळी स्वरूपात पडण्याची शक्यता कायम आहे. जे एफ एस मॉडेलनुसार बारा तारखेला महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाळी वातावरण असणार आहे. यात पूर्व विदर्भात थोडं पावसाळी वातावरण कमी दाखवलं जातं आहे आणि कोकण किनारपट्टीला थोडं पावसाचं प्रमाण कमी दाखवलं जातं आहे. महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तेरा तारखेला अनेक दिवसापासून हे मॉडेल दाखवत आहे. यामध्येही पूर्व विदर्भ अपवाद वगळता कोकणासहित पश्चिम महाराष्ट्र यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, काही प्रमाणात सोलापूर, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाळी वातावरण राहणार आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रात अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड भागामध्ये पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाचं क्षेत्र असण्याची शक्यता तेरा तारखेला आहे. परभणी, नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली याही परिसरात पावसाची शक्यता आहे. जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये पावसाची शक्यता तेरा तारखेला आहे. चौदा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. कर्नाटकाच्या सीमावर्ती भागात मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रातही बहुतांश भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. या दरम्यान सातारा, सांगली, कोल्हापूर भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहील. पंधरा तारखेला देखील आपण बघतो महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे आपल्याला माहीतच आहे की धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यात हलक्या स्वरूपाचा, नाशिक, नगर, बीड या भागातही हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली, पुणे आणि कोल्हापूर भागात पावसाचं क्षेत्र हलक्या स्वरूपात राहणार आहे. सोळा तारखेलाही आपण बघतो उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा उत्तर कोकणामध्ये म्हणजेच पालघर, ठाणे जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. धुळे, नंदुरबारमध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, पुणे या भागातही पावसाची शक्यता सोळा तारखेला आहे. पावसाचा प्रभावच सतराला कमी राहण्याची शक्यता आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण या सप्ताहामध्ये सर्वत्र राहण्याची शक्यता आहे, मात्र भाग बदलत कमी अधिक प्रमाणात पाऊस पडेल. अठरा तारखेपासून अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखेला अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र राहील. अंदमानात वीस तारखेला वादळी परिस्थिती असू शकते. म्हणजे अंदमान निकोबार बेटांवर जो मान्सून सक्रिय होण्यासाठी वातावरण हवं आहे ते योग्य वेळेत तयार होत आहे. स्कायमेटने आज अकरा तारखेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या भागात पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रात नाशिक, अहमदनगर किंवा उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबारमध्ये देखील पावसाची शक्यता कायम आहे. स्कायमेटने मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या सर्व विभागात शिवाय अकोला, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाळी वातावरणाचे संकेत बारा तारखेला दिलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तेरा तारखेला पावसाचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग वगळता संपूर्ण महाराष्ट्रात चौदा तारखेलाही स्कायमेटने पावसाचा अंदाज दिला आहे. स्कायमेटने पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्र म्हणजे नाशिक, अहमदनगर परिसरामध्ये, त्याचबरोबर पुणे आणि सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. बीड आणि छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम भागातही पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. अंदमानात एकवीस बावीस तारखेला मान्सून दाखल होत असतो दरवर्षी. यावर्षी अठरा तारखेपासूनच या भागात जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर बरोबर स्कायमेटने केरळमध्ये पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज दिला आहे. अठरा तारखेपासून पुढे सातत्याने अंदमानात मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचा मुसळधार पाऊस पडणार आहे. आज महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर म्हणजे नाशिकपासून जवळपास कोल्हापूरपर्यंत आणि त्याचबरोबर सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगरचा पश्चिमी भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात बारा तारखेला पावसाची शक्यता आहे. तेरा तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात खास करून दक्षिणी महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस राहील. चौदा तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण कायम आहे बहुतांश भागामध्ये. सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात या मॉडेलने पावसाळी अंदाज दाखवला आहे. सतरा तारखेला देखील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, बीड, सोलापूर या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूर, धाराशिवमध्येही पावसाची शक्यता कायम आहे. हा पाऊस जवळपास जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिकपर्यंत असणार आहे. पुढे मात्र हा पाऊस कमी होत जाण्याची शक्यता आहे. अजूनही भारतात किंवा दोन्ही समुद्रात कमी दाबाचं कुठलंही लक्षण नाही, उच्च दाबाची स्थिती आहे. मात्र आपण बघतो की एकोणीस वीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये खूप मोठा वाऱ्यांचा प्रवाह, मान्सून पूरक अशा प्रकारचे नैऋत्य मोसमी वारे हे बंगालच्या उपसागरात सक्रिय होणार आहेत आणि त्यामुळे मान्सून यावर्षी वेळेत येण्यासाठी अतिशय चांगलं वातावरण आहे. आज महाराष्ट्रामध्ये जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर भागात बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान कमाल स्वरूपात राहणार आहे, तर तीस अंश सेल्सिअस तापमान मुंबईला किमान स्वरूपात राहणार आहे. इतरत्र साधारण चाळीस अंश सेल्सिअस तापमानाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये दक्षिणी पट्ट्यात म्हणजे चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, नाशिक दक्षिण भागामध्ये, अहमदनगर, बीडच्या दक्षिणी भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या बहुतांश भागात विरळ स्वरूपात, बुलढाणा किंवा अकोल्यातही विरळ स्वरूपात पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये पावसाचं प्रमाण राहील, परंतु ते कमी असेल. त्याचबरोबर अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र यवतमाळ, वर्ध्यामध्ये पावसाची शक्यता कायम राहील. आजपासून पुढे पावसाळी परिस्थिती कशी निर्माण होते त्याविषयी आपण अंदाज बघतो. आज पहिल्यांदा रत्नागिरी आणि रायगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगलीमध्ये पावसाची शक्यता. सातारा, कराड, चिपळूण भागातही पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आज पुण्याचे बऱ्याच भागात अगदी खोपोलीपर्यंत म्हणजे जवळपास दौंड, जेजुरी, खेड, जुन्नरपासून तर जवळपास खोपोलीपर्यंत हे पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. दुपारी नाशिक, नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. अहमदनगर, बीड दक्षिणमध्ये पावसाची शक्यता आहे. आज दुपारनंतर लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, बीडच्या पट्ट्यातही पावसाची शक्यता आहे. उद्या देखील नंदुरबार, धुळे, नाशिक, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये पावसाची शक्यता आहे. तेरा तारखेला मात्र महाराष्ट्राच्या बहुतांश भागात जोरदार पावसाळी क्षेत्राची शक्यता आहे. चौदा तारखेला छत्रपती संभाजीनगर, जालन्यात विरळ पाऊस, नाशिकमध्ये विरळ पाऊस, पुणे, अहमदनगर, बीडच्या दक्षिणी भागात आणि पूर्व भागात पावसाचं वातावरण वाढणार आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये चौदा तारखेला पावसाची शक्यता का? या मॉडेलने तरी महाराष्ट्रात सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज पंधरा तारखेला दिला आहे. या मॉडेलने पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी वातावरण सोळा तारखेला दाखवलं आहे. यात थोडं धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागात पाऊस कमी राहील, परंतु इतरत्र खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. सतरा तारखेला पावसाचा महाराष्ट्रातील जोर खास करून विदर्भातील सर्व जिल्हे, मराठवाड्याचा पूर्वेकडील बहुतांश भाग, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर थोडा कमी होणार आहे सतरा तारखेला. मात्र नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बीड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबईपर्यंत पावसाळी वातावरण सतरा तारखेला राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.